आज आपण अपरिचित असे असणारे डोंगर दऱ्यामध्ये स्थित असणारे सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील संभाजीबाबा दरा म्हणून या संभाजीबाबा दरा मंदिरात दर्शनासाठी आणि मंदिर पाहण्यासाठी आलेलो आहोत. हे मंदिर शिवकालीन आहे. आता आपण शंभू महादेवाचे दर्शन घेत आहोत. प्राचीन असे असणारे शंभू महादेवाचे लिंग या मंदिरात आहे, त्याचे आपण दर्शन घेऊया. शिवपार्वती हर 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 महादेव. समोर नंदी आहे, नंदीचे हे आपण दर्शन घेऊया. आणि हा मंदिरासभोवतालचा संपूर्ण परिसर आपण पाहत आहोत. या ठिकाणी सभामंडप आहे. या ठिकाणी आपण या गाभाऱ्यामध्ये शिवकालीन असे तुकाराम महाराजांची मूर्ती आहे, त्याचे आपण दर्शन घेऊया. त्यानंतर इथं ज्ञानेश्वर माऊलींची मूर्ती आहे, त्याचेही आपण दर्शन घेऊया. या ठिकाणी संभाजीबाबांनी वास्तव्य केले होते, तर त्यांचेही आपण दर्शन घेऊया. तर असे हे प्राचीन असे असणारे शिवकालीन मंदिर आपण पाहत आहोत. ही संभाजी बाबांची मूर्ती आहे, त्यांचे दर्शन घेऊन आपण हे संपूर्ण मंदिर मंदिर परिसर पाहणार आहोत. हे मंदिर डोंगरदरीमध्ये आहे. या ठिकाणी मारुतीरायाची मूर्ती आहे, त्याचेही आपण दर्शन घेऊया. आणि हा परिसर आपण पाहत आहोत. एकांतात असणारा अपरिचित असे हे या मंदिरात जाण्यासाठी आपल्याला नातेपुते या गावावरून, गिरवी या गावावरून भांब या गावी यावे लागते आणि तेथून आपल्याला संभाजीबाबा दरा म्हणून असे एकांतात असणारे ह्या दऱ्यामध्ये आपणाला जावे लागते. या ठिकाणी लोकांची वर्दळ फार कमी आहे.
तर असे हे अपरिचित असणारे शंभू महादेवाचे मंदिर आपण पाहत आहात. अवश्य एक वेळा या मंदिराला भेट द्या. हे मंदिर शिखर शिंगणापूर या डोंगर टेकड्यामध्ये दरीमध्ये वसलेले मंदिर आहे. अवश्य एक वेळा या मंदिराला भेट द्या. फार छान असा सुंदर असा असणारा हा परिसर आपण पाहत आहोत. ओम नमः शिवाय.